आणखीन एक प्रश्न असा की साधारणपणे नागपूरच्या बाबतीत, म्हणजे विदर्भाच्या बाबतीत बोलतोय, तिथे थोडासा काँग्रेसचा होल्ड बऱ्यापैकी होता आणि असं आत्तापर्यंत महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये म्हणतात की ज्या जे दोन तीन क्षेत्र किंवा विभाग असे आहेत की ज्याच्यामध्ये तुम्हाला मॅन्डेट चांगलं मिळालं तर तुमचा सत्ता सोपानाकडे जाण्याचा मार्ग सुकर होतो आणि त्याच्यामध्ये विदर्भ आहे. आणि विदर्भाने यावेळेला मात्र भाजपला साथ दिलेली दिसते. म्हणजे अगदी मोठमोठे नेते जे आहेत ते देखील खूप गळपटलेले आपल्याला इथे पाहायला मिळतात. तर हे विदर्भाचं जे नॅरेटिव्ह सांगितलं जातं हे कितपत खरं आहे आणि विदर्भाने भाजपला दिलेली साथ ही या संपूर्ण विजयामध्ये किती महत्त्वाची आहे?
विदर्भ याच्यासाठी महत्त्वाचं आहे कारण आपण जर बघितलं तर काँग्रेस आणि BJPची डायरेक्ट फाईट पूर्ण महाराष्ट्रात बघितलं तर अराउंड 76 सीट्सवर आहे आणि त्याच्यापेक्षा 50% ज्या सीट्स आहेत त्या विदर्भात होत्या.
हां, विदर्भामध्ये.
तर त्यामुळे विदर्भात एक काँग्रेस वर्सेस BJPची अशी डायरेक्ट फाईट सगळ्यात जास्त विदर्भात होत होती.
हं, हं.
आणि दुसरं जर बघितलं तर एक ट्रेडिशनल एक विदर्भ म्हणजे आधी काँग्रेसचाच गड होता आणि 2014पासनं किंवा 2009पासनं आपण म्हणू शकतो की BJPने बरंच तिथे वेगळा विदर्भ वगैरे या मुद्द्यावर त्यांनी एक होल्ड आपलं घेतलं त्याच्यात.
बरोबर. हां. बरोबर.
पण 2014मध्ये जी BJPला सगळ्यात जास्त सीट्स मिळाले 122 पहिल्यांदा म्हणजे हे महाराष्ट्रामध्ये, आणि त्यांचा मुख्यमंत्री झालं सगळ्यात पहिले महाराष्ट्रामध्ये in the history of Maharashtra.
हां. हां.
तर त्यावेळेस BJPला सगळ्यात जास्त सीट्स विदर्भामधनं मिळाले, 44 सीट्स मिळाले होते आउट ऑफ 62.
बरोबर.
आणि मागच्या वेळेस जर त्यांच्या सीट्स ज्या कमी झाल्या, 105 झाले, 122हून 105, तर त्याही वेळेस डायरेक्टली जर आपण बघितलं तर विदर्भातनं 44मधनं त्यांचे 29 सीट्स आले होते.
हां, हां. विदर्भ.
तर आता म्हणून ते हा जो रिजन होता हा खूप क्रुशल होता दोघांसाठी.
ओके.
आणि आता जे आपल्याला आकडे दिसतात ते म्हणजे अजून फायनल येतो आहे आपल्याकडे टॅली, पण त्याच्यातही मला असं क्लिअरली दिसत आहे की अराउंड 40च्या वर BJP गेली आहे विदर्भात.
बरोबर. Okay, okay.
आणि 40चा आकडा आपण जे म्हणत होतो की 40चा आकडा जो गाठेन तोच म्हणजे महाराष्ट्रात सत्ता गाजवेन, आणि तसंच झालं आहे. आणि यावेळेस विदर्भमुळेच BJP पुन्हा वाचली आहे.
Okay.